नमस्कार मंडळी, जरा हटकेमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, उत्तर प्रदेशातील झाशी येथे एका विवाहितेचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळला होता. विवाहितेनं आत्महत्या केल्याचा दावा तिच्या सासरच्यांनी केला होता. मात्र मयत महिलेच्या 4 वर्षाच्या मुलीनं चित्र काढून आईच्या मृत्यूचे गूढ उकलले. मुलीनं पोलिसांना चित्र काढून वडिलांनी आईला मारल्याचं दाखवले. मुलीच्या जबाबानंतर सर्वच हैराण झाले. मुलीने पोलिसांना सांगितले की पप्पांनी आधी मम्मीला मारले आणि मरायचे असेल तर मर असे बोलले. मग पप्पांनी तिला लटकवले आणि डोक्यात दगडाने मारले. मग मृतदेह खाली काढला आणि गोणीत भरून फेकला असं मुलीनं पोलिसांना सांगितले. मुलीने घटनेचे चित्र काढून पोलिसांना दाखवले. पप्पांनी आधी मम्मीला मारण्याची धमकी दिली होती. मी त्याला एकदा सांगितले होते, तू माझ्या मम्मीला हात लावलास तर मी तुझा हात तोडेन. तो तिला मारहाण करायचा आणि मर म्हणायचा, माझेही तिच्यासारखे हाल होतील म्हणायचा, असं मुलीनं पुढं सांगितलं. झाशीच्या कोतवाली परिसरात पंचवटी शिवपरिवार कॉलनीत राहणाऱ्या सोनाली बुधोलिया ही महिला सोमवारी मृत अवस्थेत आढळली होती. यानंतर सासरच्यांनी तिने आत्महत्या केल्याचा दावा केला. मात्र सोनालीची 4 वर्षाची मुलगी दर्शिताने दिलेल्या जबाबावरून, तिने काढलेल्या चित्रावरून सोनालीच्या मृत्यूचे रहस्य उलगडले. संदीप बुधोलिया असं आरोपी पतीचे नाव असून तो वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहे. सोनालीच्या वडिलांनी दिलेल्या माहितीनुसार संदीपचे 2019मध्ये त्यांच्या मुलीशी लग्न झाले होते. लग्नात संदीपच्या घरच्यांनी 20 लाख रोकड हुंडा म्हणून दिला होता. मात्र तरीही लग्नानंतर त्यांची मागणी वाढू लागली. माहेरून कार आणण्यासाठी ते सोनालीला छळत होते. अखेर सोनालीच्या वडिलांनी पोलिसात तक्रार दाखल केली. यानंतर पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर तडजोड करण्यात आली. सोनालीच्या प्रसूतीनंतर पुन्हा तिचा छळ सुरू झाला. सासरच्या लोकांना मुलगा हवा होता, मात्र सोनालीला मुलगी झाली. सोनाली झाशीला तिच्या नातेवाईकांच्या लग्नाला गेली असता पतीने तिला कॉल करून घरी बोलावले. त्यानंतर सोमवारी तिच्या वडिलांना फोन करून तिची प्रकृती ठीक नसल्याचं सांगितलं. यानंतर काही वेळानं पुन्हा फोन करून तिने आत्महत्या केल्याचं सांगितलं. या प्रकरणी कोतवाली पोलिसात सोनालीच्या पालकांनी तिचे हत्या केल्याबाबत फिर्याद दाखल केली आहे. सोनालीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई होईल असं पोलिसांनी सांगितलं. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय जरा हटके असतो. पुन्हा भेटूया अशाच नवीन जरा हटके विषयासह. तुमचे मत नक्की कमेंट करा, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.